बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्हा परिषद उबाठाचे उमेदवार अमरसेन सावंत व पंचायत समिती उमेदवार नारायण उर्फ अप्पा मांजरेकर यांनी डिगस गावात घरोघरी फिरून प्रचाराला सुरुवात केली आहे.
तू कुठून ती घे, जवळून घे.
राजा.
सध्या आम्ही अ, डिगस गाव आमचाच गाव आहे. या गावच्या सरपंच आमच्याबरोबर आहेत. आमचे उमेदवार अ, पंचायत समिती सहकारी मांजरेकर आहेत. त्याचप्रमाणे अनावगावचे सरपंच आहेत, अ, उमरगावचे उमरमाळ्याचे आमचे कार्यकर्ते आहेत, पंदूरचे अनावगावचे सरपंच लीला अनावकर आहेत, अ, उमरमाळ्याचे कार्यकर्ते आहेत, अ, त्याचप्रमाणे डिगसचे कार्यकर्ते आहेत, पंदूरचे आहेत, अनावचे कार्यकर्ते आहेत. आम्ही आज फक्त गाठीभेटी घेण्याचं काम आमचं चालू आहे, कारण अजून जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती सत्तावीसपर्यंत आहे आणि त्यामुळे अ, ज्या निवडणुकीच्या चिन्हांची क्रमवारी वगैरे आलेली नाही, उमेदवार अ, मागे पुढे झालेले नाहीत, जे उमेदवार मागे घेणार आहेत किंवा राहणार आहेत ते अजून सिद्ध झालेले नाही. त्यामुळे फक्त वैयक्तिक अ, आमच्या गावामध्ये अनावचे उमेदवार असल्यामुळे एक अ, दोन्ही उमेदवार आम्ही गाठीभेटीचा कार्यक्रम करत आहोत.
प्रतिसाद लोकांचा कसा भेटतो?
मला अ, चांगलाच प्रतिसाद आहे, कारण गेली एकोणतीस वर्ष मी ह्या जिल्हा परिषदच्या राजकारणात आहे. सलग तीन टाईम मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो. एक टाईम माझी आई जिल्हा परिषद सदस्य झालेली आहे आणि आता माझी ही चौथी टर्म स्वतःची आहे. म्हणजे पाच टर्म आम्ही आमच्या घराण्याला या भागाने निवडून दिलेलं आहे. आज मागच्या तीन इलेक्शन हे डिगस म मतदारसंघ म्हणून अ, होतं, तो आज संपूर्ण मतदारसंघ बांबार्डेला जोडलेला आहे आणि डिगस गाव पावशी मतदारसंघाला जोडलेला आहे. आणि पावशी मतदारसंघातून सुद्धा मला मागच्या वेळी मी नौका उमेदवार होतो, परंतु चांगल्या मताने मला पावशी मतदारसंघातून लोकांनी निवडून दिलं. मी विकास काम करत असताना संपूर्ण मतदारसंघातील प्रत्येक गावाला न्याय दिलेला आहे आणि लोकांना विश्वास आहे की काम करणारा मी माणूस आहे. या मतदारसंघामध्ये सुद्धा डिगस, उमरमळा, अनाव, पंदूर आणि पावशी, त्याचप्रमाणे अंमलपाडमध्ये सुद्धा आमचा उपसरपंच आहे, बावमध्ये आमचा सरपंच होता. एक सहा सात ग्रामपंचायती आमच्याकडे आहेत. काही सरपंचांना आमिष दाखवून समोरच्या पार्टीने आपल्या पक्षामध्ये मध्ये घेतलेलं आहे, परंतु जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, ते आमच्याबरोबर ठाम आहेत.
विकासाचे कोणते मुद्दे घेऊन आपण पुढे चालणार आहात?
विकास करत असताना आम्ही खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मोठा विकास झालेला आहे, माझ्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. एक अनाव घाटचे पेठ म्हणून एक ब्रिज गेली अनेक वर्ष पडलेलं होतं आणि त्या ठिकाणी काहीच होत नव्हतं, ते सुद्धा ब्रिज आमदार वैभव नाईक आणि खासदार यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करून घेतलं. अनेक रस्ते आज मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर पंदूर हायवे ते पंदूर सातेरी मंदिर किंवा अनावपर्यंत जायला चालायला रस्ता नव्हता, तो सुद्धा रस्ता त्यावेळी आम्ही केला. त्याचप्रमाणे बावसनोडा हा रस्ता P M G S C M G S आयमधून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण केलेला आहे. असे अनेक अडीअडचणीची कामं केलेली आहेत. मात्र थोडंसं जो राणेवाडीचा राणेवाडी आणि उमरमळा हा रस्ता जो आहे तो आम्हाला होऊ शकला नाही, कारण आपल्याला माहिती आहे की दोनच वर्षात आमची सत्ता पळवलेली आहे, त्यामुळे आम्हाला थोडंसं हा विकास करताना थोडं आम्हाला अडचणी निर्माण झाल्या. परंतु उद्या जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर या सर्व प्रश्नांमध्ये आवाज उठवून मी माझं काम या मतदारसंघाचं करणार आहे. त्याचप्रमाणे पंदूर बांबार्डेमध्ये जोडलेला जो ब्रिज कम बंधारा होता तो माझ्या वडिलांनी केलेला होता आणि तो बंधारासुद्धा गेल्या वर्षी अतिवृष्टीमध्ये पडला आणि दो गेली दोन वर्ष झाली तरी सत्ताधारी त्या तो बंधारा करू शकले नाहीत आणि तो सुद्धा रस्ता मी सत्ताधाऱ्यांबरोबर संघर्ष करून तो ब्रिज मी पूर्ण करून घेणार आहे.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा माननीय उद्धवजी ठाकरे यांचा अमरसेन आगे बढो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
अप्पा मांजरेकर आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.